मध्ययुगीन भारताच्या इतिहासात आपल्या पराक्रमाने प्रसिद्ध झालेली एक शूर महिला म्हणजे चांदबिबी. सोळाव्या शतकाच्या उत्तरार्धात चांदबिबीने स्त्री असूनही पुरुषार्थ गाजवून आपले नाव इतिहासात अजरामर केले. चांदबिबी ही अहमदनगरच्या निजामशाहीतील बादशाह हुसेन निजामशहा याची कन्या. सन पंधराशे सत्तेचाळीस साली चांदबिबीचा जन्म अहमदनगर येथे झाला. त्या काळात दक्षिण भारतातील सर्व हिंदू राज्ये पूर्वीच लोप पावली होती. फक्त विजयानगरचे साम्राज्य हेच एकमेव हिंदू राज्य दक्षिणेत उरले होते. याशिवाय बहामनी या दक्षिणेतील मुस्लिम साम्राज्याची पाच शकले होऊन निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, इमादशाही आणि बेरीदशाही ही पाच राज्ये दक्षिण भारतात विविध ठिकाणी राज्य करीत होती. विजयनगराच्या विरोधात त्या काळी काही काळापुरता पाच शाह्यांनी एकमेकांसोबत युती केली होती व याच युतीच्या अंतर्गत चांदबिबीचा विवाह अली आदिलशहा यांच्यासोबत झाला. या विवाहानिमित्त हुंडा म्हणून चांदबिबीचे वडील हुसेन निजामशहाने जावई अली आदिलशहा यास सोलापूरचा अत्यंत महत्त्वाचा किल्ला दिला व या किल्ल्याचा पुढे अली आदिलशहास खूप उपयोग झाला. चांदबिबी ही लहानपणापासूनच हुशार व शूर असल्याने सुरुवातीपासूनच तिने अली आदिलशहास सर्व बाबतीत उत्तम साथ दिली. राज्यासंबंधित कुठलाही प्रश्न असेल तर अली आदिलशहा प्रथम चांदबिबीचा सल्ला घेत. ज्यावेळी अली आदिलशहा राज्याची व सैन्याची पाहणी करण्यास बाहेर निघे त्यावेळी तो चांदबिबीला सोबत घेऊन जाई व इतकेच नव्हे तर मोहिमेवर जातानाही चांदबिबी अली आदिलशहा सहित राहून त्यास मदत करत असे. चांदबिबीने आदिलशाही आणि निजामशाही यांच्यातील संबंध मजबूत करण्याची महत्त्वाची भूमिका बजावली. अशा प्रकारे सर्व काही सुरळीत चालू असताना पंधराशे ऐंशी साली एका सेवकाने घातपात करून अली आदिलशहाचा खून केला. अली आदिलशहा व चांदबिबी यांना पुत्र नसल्याने राज्याची जबाबदारी चांदबिबीने अली आदिलशहाचा पुतण्या इब्राहिम आदिलशहा याच्याकडे दिली. इब्राहिम आदिलशहा लहान असल्याने त्यास गादीवर बसवून चांदबिबी स्वतः कारभार पाहू लागली. राज्यकारभार करीत असताना तिने माणसांची पारख करून त्यांना योग्य जबाबदाऱ्या दिल्या. इब्राहिम आदिलशहाचे शिक्षण आणि राज्यातील सुधारणा आणि संरक्षण याकडे तिने कटाक्षाने लक्ष दिले. राज्यकारभार करीत असताना तिने विविध लोकांना जी पदे बहाल केली होती त्यापैकी एक हुशार उमराव कामिल खान हा आदिलशाही राज्यात मुख्यमंत्री म्हणून कार्य पाहत होता. मात्र दिवसेंदिवस चांदबिबीची वाढती लोकप्रियता पाहून त्यास मत्सर निर्माण झाला व ही गोष्ट चांदबिबीस समजल्यावर तिने कामिल खानाची पदावरून हकालपट्टी केली आणि किश्वर खान नामक इसमाकडे हे पद सोपवले. किश्वर खान हा तरी आपल्याशी व राज्याशी एकनिष्ठ असेल असा चांदबिबीचा समज होता. मात्र दुर्दैवाने तो खोटा ठरून किश्वर खानाने आदिलशाही राज्यातील काही सरदार फोडून राज्य स्वतःकडे घेण्याचा डाव रचला आणि सरदारांचा एक मोठा गट स्थापन करून चांदबिबीस पदत्याग करून विजापूर सोडून जाण्यास सांगितले. चांदबिबीने या राजद्रोहास विरोध केल्यावर बंडखोर सरदारांनी तिला अटक करून गुलाम सेवकांच्या आधारे राजवाड्याबाहेर काढले.
व पालखीत बसवून विजापुराहून साताऱ्यास नेले व तेथील किल्ल्यात कैदेत ठेवले. कालांतराने किश्वरखानाचा स्वार्थ सर्वांना लक्षात येऊन त्याच्यासोबत फुटलेल्या सरदारांना आपल्या कृत्याचा पश्चाताप होऊन त्यांनी चांदबिबीस कैदेतून मुक्त केले व किश्वरखानाविरुद्ध सर्व एकत्र झाले. आपला कट फसला असे पाहून किश्वरखान विजापूरमधून फरार झाला. तो गोवळकोंड्यास आश्रयास गेला. मात्र चांदबिबीच्या सैन्याने त्याचा पाठलाग करून त्यास गाठले व त्याला मारून टाकले. चांदबिबीने या बंडाला यशस्वीपणे तोंड दिले आणि आदिलशाही राज्याची स्थिरता कायम ठेवली. कैदेतून सुटका होऊन पुन्हा विजापूरचा कारभार हाती घेतल्यावर तिने इखलास खान नावाच्या हबशी सरदाराकडे मुख्य प्रधानपदाची जबाबदारी दिली. मात्र इथेही चांदबिबीविरोधात पुन्हा एकदा फितुरीचे कारस्थान झाले. इतर प्रांतातील जनतेला चांदबिबी जास्त सवलती देते याचा राग येऊन त्याने एक कट उभारला आणि चांदबिबीचे दोन समर्थक अफजलखान शिराझी आणि एक ब्राह्मण प्रधान रासू पंडित यांचे खून पाडले. ही घटना समजल्यावर चांदबिबीने ऐनुल मुल्क या सरदारास सांगून इखलास खानास अटक केले. काही वर्षांनी इखलास खानाची सुटका झाल्यावर त्याने आपली चूक सुधारून गोवळकोंड्याच्या कुतुबशाहीविरोधात खूप मोठे पराक्रम गाजवले. चांदबिबीचे माहेर निजामशाही व सासर आदिलशाही असल्याने या दोन्ही राज्याबद्दल तिला आपुलकी होती व ही दोन्ही राज्ये एकत्र राहून सुव्यवस्था राहावी यासाठी चांदबिबी अथक प्रयत्न करत होती. मात्र दोन्ही राज्यांत दक्षिणी व हबशी असे दोन गट पडले होते व या गटांमधील वाद एवढे वाढले की याची परिणीती अहमदनगरचा बादशहा इब्राहिम निजामशहा याचा खून होण्यात झाली. चांदबिबीने या गटबाजीला आळा घालण्याचा प्रयत्न केला, पण आदिलशाही आणि निजामशाही यांच्यातील विरोध कमी होणे कठीण होते. इब्राहिम निजामशहाचा खून झाल्यावर निजामशाही राज्यातील मियान मंजू नावाच्या सरदाराने चांदबिबीची परवानगी न घेताच अहमदशहा नावाच्या राजपुत्रास निजामशाही राज्यावर बसवले. या सर्व घटनांमुळे दुःखी झालेली चांदबिबी विजापुरास निघाली. विजापुरास जाऊन चांदबिबी कदाचित आपल्यावर हल्ला करून आपला बिमोड करेल या भीतीने मियान मंजूने गुजरातच्या मुरादची मदत मागितली. मात्र मुराद वेगळाच बेत तयार करून थेट निजामशाही राज्यावर आपले सैन्य घेऊन चालून आला. आपण फसल्याची पुरती जाणीव झाल्यावर मियान मंजूने चांदबिबीसमोर शरणागती पत्करली आणि अहमदनगरच्या निजामशाहीचा बचाव करण्याची विनंती केली. यावेळी चांदबिबी पन्नाशीच्या वर होती व वयोमानामुळे तिची प्रकृती खालावलेली असून तिने मियान मंजूच्या विनंतीनुसार आपले सैन्य तयार केले आणि निजामशाहीच्या रक्षणासाठी अहमदनगरकडे धावली. अहमदनगर येथे पोहोचून तिने मुराद आणि त्याचा मुख्य सेनापती खान ई खान या दोघांनाही अनेक महिने तिने रोखून धरले. त्यामुळे त्या दोघांनाही अहमदनगरचा वेढा उठवणे भाग पडले. वेढा उठवता उठवता मुरादच्या सैन्याने अचानक हल्ला करून अहमदनगरच्या किल्ल्याच्या तटास एक मोठे भगदाड पाडले. ही गोष्ट कळताच चांदबिबीने आपले सैन्य सोबत घेतले.
आणि तलवार घेऊन ती सैन्यासोबत त्या स्थळी गेली आणि रातोरात तटाची उद्ध्वस्त भिंत पुन्हा बांधून घेतली. मुराद चांदबिबीचे शौर्य पाहून खुश झाला आणि त्याने चांदबिबीस चांद सुलतान हा किताब देऊन तिचा गौरव केला आणि अहमदनगर सोडण्यासाठी चांदबिबीने त्यास वऱ्हाड प्रांत इनाम म्हणून दिला. चांदबिबीने या लढाईत आपल्या शौर्याने निजामशाहीचे रक्षण केले. एवढे होऊनही अंतर्गत यादवांचा जो शाप दक्षिणेतील शाह्यांना लागला होता तो कमी होण्याचे नाव घेत नव्हता. या यादवीचा फायदा उचलून दक्षिणेवर मोगल साम्राज्याचा अंमल कायम करण्यासाठी मोगल बादशहा अकबर याने आपला पुत्र डॅनियल यास खान-ई-खान यांच्यासोबत प्रचंड सैन्य देऊन अहमदनगर जिंकण्यास पाठवले. त्या काळी मोगल साम्राज्य हे भारतातील सर्वात शक्तिशाली साम्राज्य मानले जात होते.
व त्यांच्यापुढे निश्चितच आपला निभाव लागणे कठीण आहे याची पुरेपूर कल्पना चांदबिबीस होती. मात्र सुरुवातीस तिने मोगलांविरुद्ध लढण्याचा प्रयत्न करून पाहिला. मात्र बलाढ्य मोगल सेनेसमोर निजामशाहीचे सैन्य अपुरे पडू लागल्याने मोगल साम्राज्यासोबत तह करणे हाच एक उपाय समजून तिने डॅनियलसोबत तहाची बोलणी सुरू केली.
तह करण्यापूर्वी हा विचार तिने जितखान या सरदाराजवळ बोलून दाखवला. मात्र जितखानाला हा सल्ला आवडला नाही आणि त्याने काही सरदारांना चांदबिबी राज्याशी द्रोह करू पाहत आहे असे सांगितले आणि एका बेसावध क्षणी त्याने चांदबिबीला अटक केले आणि तिला देहांत शासन करण्यात आले. ही घटना पंधराशे नव्याण्णव साली घडली व यावेळी चांदबिबी बावन्न वर्षांची होती. अशा प्रकारे आपल्या माहेरच्या राज्याचे स्वातंत्र्य कायम राहावे यासाठी जिने आपले सर्वस्व दिले त्या चांदबिबीची तिच्याच राज्यातील लोकांनी दुर्दैवी हत्या केली. चांदबिबीची हत्या झाल्यावर डॅनियलने मोगल सैन्यासहित अहमदनगरवर हल्ला केला आणि अहमदनगर बेचिराख करून टाकले. या घटनेनंतर निजामशाही राज्यातील लोकांना आपली चूक समजली. मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता आणि निजामशाही राज्य उद्ध्वस्त झाले होते. अहमदनगर येथे आजही चांदबिबीला जेथे दफन करण्यात आले ती जागा चांदबिबी महल या नावाने ओळखली जाते व अहमदनगर जिल्ह्यातील हे एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून ओळखले जाते. चांदबिबी ही राजकारणात कुशल होतीच, मात्र तिचे अरबी, फारसी या परकीय आणि दक्षिण भारतातील स्थानिक भाषांवरही प्रभुत्व होते व परदेशातील हुशार व्यक्तींना आश्रय देऊन त्यांच्याकडून राज्याचा फायदा करून घेण्यातही ती कुशल होती. त्यामुळे आजही मध्ययुगीन भारताच्या इतिहासात चांदबिबीचे नाव आवर्जून घेतले जाते. चांदबिबीने निजामशाही आणि आदिलशाही यांच्यातील संबंध मजबूत ठेवण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. तिच्या शौर्याने आणि राजकीय कुशलतेने अहमदनगर आणि विजापूर येथील राज्यांचे संरक्षण केले. चांद सुलतान हा किताब आणि चांदबिबी महल यामुळे तिचा वारसा आजही जिवंत आहे.